नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, तुम्ही काल सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये झडीच्या स्वरूपासारखा पाऊस सुरू आहे सर.
रात्री एक वाजल्यापासून आम्हाला सुद्धा सुरू आहे.
हो का?
पुन्हा तुम्हाला सांगतो, दोन एकर माझं पेरायचं राहिलं तर तूर मोडली आम्ही, सोयाबीन पेरली तिथं दोन एकर. काल सकाळी जाऊन पेरलेली बघा.
हां हां हां. हां.
पाऊस रात्री येणार होता माहीत होतं.
हो हो बरोबर आहे सर.
त्याची एक रील टाकलेली आम्ही ती सोयाबीनचं ते बियाला हे लावताना.
हो, बघितली मी सर.
हां, ते काल पेरणीच होती तिथं ते. हां.
हां हां हां. आता सर रात्रीपासूनच पाऊस सुरू आहे. आता बरेचसे शेतकरी म्हणत होते की हा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यांना राहणार आणि किती दिवस राहणार?
सगळ्यात सांगायचं विदर्भ आणि मराठवाड्यात आता पाऊस एक तारखेपर्यंत भाग बदलत पडणारच आहे.
भाग बदलत.
म्हणजे अकरा जिल्हे विदर्भातील, मराठवाड्यातील सात, म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात येणार पण येणार, म्हणजे सगळ्यांचं पिकाला जीवदान देणार.
हां हां हां. हां हां हां. तर सर, तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक जिल्ह्यावाईज माहिती द्या सर.
आणि ते म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, माहूरगड, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, इकडं बीड जिल्हा, लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्हा, आटपाडी, पंढरपूर, तिकडं पण म्हणजे पंढरपूर तिकडल्या भागात देखील पाऊस पडणार
हं. हां. हं. हं. हां हां. हां. हां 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 हां.
आहे. म्हणजे हे पाऊस चांगला राहणार आहे एक तारखेपर्यंत.
एक तारखेपर्यंत भाग बदलत राहणार समजा.
आणि यावेळेस मात्र पंढरपूरच्या यात्रेवाल्याला भिजविणार आहे.
हां हां हां.
कितीला आहे? सहा तारखेला आहे ना?
हो, सहा तारखेला.
बिलकुल तिथं भिजवणार सगळ्यांना पाऊस.
हां हां. तर आता तुम्ही यापूर्वी अंदाज दिले होते आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच वेळास. तर तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलं होतं की सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तारखेंना पाऊस राहणारच सर.
दरवर्षी
तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस सुद्धा झालेला आहे सर.
मी काय म्हणतो, दरवर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार हे लिहून ठेवा म्हणलं होतं ना.
हो हो, बऱ्याच रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला तुम्ही माहिती दिलेली आहे सर.
वाटल्यास तुम्हाला ना कॅलेंडरचा फोटो टाकू का? कॅलेंडरवर लिहून ठेवलेला आहे घरी.
हां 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 हां.
आणि याच्यानंतरचं तर मला सांगतो दहा जुलै ते पंधरा जुलै एक आहे त्याच्यात सांगितलेलं आहे आपण.
हां हां हां.
दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस पडतो ह्या तारखा शेतकऱ्यांनी कायमच्या लक्षात ठेवा.
हो, बरोबर आहे सर. तर सर, हे जे तुम्ही दहा ते पंधरा जुलै सांगितलेलं आहे, तर हे या तारखेंना पाऊस कसा राहणार समजा?
मग ते संपूर्ण महाराष्ट्रात पडणार ते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार नाही का?
हो.
तर ते पाऊस कसा राहणार समजा सर, मध्यम सरीचा राहणार की जोरदार?
नाही, जोरात पडेल ते.
जोरदार राहणार का?
हो.
हो का? आणि झडीचा राहणार का सर?
नाही, स्पीड राहणार.
हो का? सर, या दोन चार दिवसापूर्वी तुम्ही एक अंदाज दिला होता आणि त्याच्यामध्ये पाऊस सांगितला होता. थोडाफार पाऊस पडला नाही तर शेतकऱ्यांनी उलट्या कमेंट करणे सुरू केल्या होत्या.
तुम्हाला एक सांगतो, हे काय असतंय हे तुम्हाला सांगतो, आज मला एक जणाला समजा याच्यात चांगलं वाईट दोन्ही गोष्टी आहेत. मला आज समजा खत पेरायचं पण पाऊस आला तर मी काय करतो,
हो हो, बरोबर आहे.
हां.
बरोबर आहे, चिडत का नाही? आता इथं एक समजा इथं बांधकाम चालू आहे बरं का, इथं आज ते बांधकाम आहे, यांना आता ते रोजगाराला ते काम बुडतं, मग ते कोणाला काय म्हणणार, मला म्हणणार.
बरोबर आहे ना. हो. हो, बरोबर आहे.
इथं चांगल्याच्या बाजू वाईटच्या बाजू कोणाला. आता तुम्हाला सांगतो असं थोडंच आहे, गाडी स्टार्ट केली की कशी पळती, निसर्ग आहे शेवटी.
नाही ना, बरोबर आहे.
कसं असतंय, कधी कोणाला पडेल कधी कोणाला नाही पडणार.
हां, हां.
म्हणजे कसं असतं ज्यांना तुम्हाला सांगतो, आता काल आमची इथं दिंडे आलं त्या बरं का, त्या दिंड्यामध्ये ते म्हणले सगळे पिकं निघाले, सगळं सोयाबीन निघालं, आम्ही निघालो त्याच्यामुळे वारीला.
हो, हो, हो.
आता माझ्यासोबत ज्यांना पेरली दहा जूनला, समजा दहा जूनला त्यांच्या सगळ्यांच्या सोयाबीन चांगल्या, आणि लोकांनी सतरा अठराला पेरते, मग त्यांच्या कशा येतील?
बरोबर आहे. हां. हां. हो. बरोबर आहे.
हे तर लक्षात आली ना गोष्ट तुमच्या.
नाही ना, बरोबर आहे ना सर. नाही.
माझ्यासोबतचे जितक्याने पेरले त्यांच्या बघा कापसं सगळे सगळे टॉप आहेत.
हो, हो, हो. कसं शेतकऱ्यांनी थोडा विश्वास ठेवायला पाहिजे तुमच्यावरती, कारण की कसं आहे, एकदा हे अंदाज आहे.
तुम्हाला सांगतो जे कमेंट करणार आहेत ना ते कोण असेल, ज्यांना शेती नाही ते असे लोक असतात. शेतकरी कधी कमेंट करत नाही माझा, ज्याला शेती नाही ते ते करते.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. बरोबर आहे, बरोबर आहे. हे काळ्या चिपीवाले लोकं राहतात.
कसं असतं अशा लोकांकडे विचार वेळ द्यायचा नसतं. आपलं लय मोठं काम आहे शेतकऱ्याला वाचवायचं आपल्या महाराष्ट्रातल्या,
हं, हं, हं. बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
इतके शिवून चालणार नाही. एवढा महाराष्ट्र बेचाळीस हजार गाव आहे,
हो.
दहा वीस लोक असले म्हणून काय झालं. तुम्ही एक आणखीन एक उदाहरण सांगतो.
हां, हां.
तुम्ही सोयाबीन पेरली,
हो, पेरली सर.
उगवली
हो, आता समजा तीन दिवस झाले आपल्याला, आपण चोवीस तारखेला पेरलेली आहे.
उगली. आता तुम्ही माझे व्हिडिओ तयार केला की पण डख साहेबांना पेरले म्हणून तुम्ही केला का कधी आतापर्यंत दहा वर्षात?
नाही सर.
हां, मग हे लक्षात गोष्ट आणायची. म्हणजे चांगलं झाल्याच्या नंतर कोणी व्हिडिओ केलेलं नाही आता, पण पण वाईट झाल्यावर ते काय करते, एक दोघं जण करीत असते, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं.
नाही, नाही.
आपल्याला शेतकऱ्यासाठी सेवा करायची,
हो, बरोबर आहे सर.
रात्रंदिवस सेवा करणार आहे आणि थांबणार नाही.
हो, हो, हो.
मी हे मागं फिरून बघणार सुद्धा नाही.
बरोबर आहे ना.
कारण की ना तुम्हाला सांगतो, हे आमदार नाही, खासदार नाही, कोणी नाही शेतकऱ्याच्या बाजूने.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तुम्हाला सांगतो प्रॅक्टिकली स्वतः शेतात असतो. तुम्हाला सांगतो आता तुम्ही व्हिडिओ कॉल जर केला ना, तुम्हाला दाखवतो वाटल्यास त्याचा व्हिडिओ माझा ना ते पोस्टला ठेवा.
हो ना, हो.
मी छत्री घेऊन शेतात उभा आहे आता.
हो ना.
हा
हो ना.
कुठं उभा आहे?
शेतात.
सकाळी चार वाजता उठलेलो, म्हणजे दमत नाही का नाही.
बरोबर आहे ना.
सोळा एकर सोयाबीन आहे, चार एकर कापूस आहे.
हां.
यंदा प्लॅनिंग आहे दोनशे क्विंटल सोयाबीन, शंभर क्विंटल कापूस.
हो का?
हो,
तर सर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात आता या पुढील चार पाच दिवसाच्या मध्ये?
शेतकऱ्याला म्हणा की आता ना आज मला आता काही शेतकऱ्याचे रिसोड मालेगावचे फोन आले, आता हे उघडेल कधी, मग आमच्या पेरण्या राहिल्या आता.
हो. हो. हां, हां, हां.
त्यांना मी म्हणलो आता हे एक तारखेपर्यंत असंच भाग बदलत बदलत पडणार आहे,
हो, हो, हो.
आणि मग दोन तीन तारखेला थोडी उघाड पडली की तितक्यात पेरून घ्या,
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण हे असंच राहणार आहे म्हणलं.
हां, हां, हां.
खूपच पाऊस चालू आहे सर आम्हाला रात्रीपासून. एकदम झडीचा पाऊस चालू आहे आणि जोरदार चालू आहे वाशिम जिल्ह्यामध्ये.
हां हॅलो.
हं. हां हां.
हां, तुम्हाला एक सांगतो, शेतकऱ्यासाठी मदत करायची कोणाचीच गरज नाही. सगळ्याला वाटतं शेतकऱ्याचं नुकसान व्हावं
बरोबर आहे सर.
आणि घरच्या भाकरी खायच्या आणि शेतकरी मदत कोणी करणार नाही.
नाही नाही, ते तर आहेच.
काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर आहे ना सर.
वाटल्यास तुम्हाला सांगतो, मी रोडवर आता थांबलं ना, तुम्हाला दाखवतो किती गाड्या थांबतात.
हं.
शंभर दोनशे माणसं थांबतात शेतापाशी.
हो ना. <chuckles>
उगाच कोणाला थांबते, आमदाराला थांबत नाहीत कोणी. काहून तर त्यांचं काम आमच्या भागात ना, तुम्हाला सांगतो, हे जितके आहेत ना हे सगळे कापस मी लावले म्हणून सगळ्यांनी लावलेले आहेत.
नाही. हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे सर.
आणि हे समजा मी नसतं म्हणून मीच नसतं पेरलं तर हे कोणी पेरी सुद्धा नव्हतं. कारण की ना ते माझ्यावर लक्ष ठेवणार असतात, हे कधी शेतात पेरणी घेऊन पेरणी यंत्र घेऊन जाते. मी पेरलं की सगळ्या गावानं पेरलं, मी धूळ पेरणी की सगळ्या गावानं कापसं लावून टाकले.
बरोबर आहे. बरोबर आहे सर. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
पण पंढरपूरच्या यात्रेला पाऊस आहे म्हणून सांगा.
हो हो हो.